नमस्कार, मी श्रीकांत जगताप, मंगलदिन रोपवाटिका, देववाडी, 32 शिराळा, दुसरी शाखा मंगलदिन रोपवाटिका, मलकापूर बांबवडे. तर या ठिकाणी आपल्याला ardour seeds या कंपनीनं एक्झिबिशनसाठी बोलवलं होतं, व्हरायटी 60 लॉन्च केलेल्या आहे त्याबद्दल. तर त्या पाहायला मी आलेलो आहे. खास करून आम्ही आमच्या नर्सरीमध्ये गेल्या आता 6 वर्षापासून आपण हे प्राईम ऑरेंज ही व्हरायटी आपण टाकत आहे सातत्यानं. तर बॉल सेगमेंटमध्ये आहे व्हरायटी ही. याचं जर्मिनेशन चांगलं आहे, एकसारखे रोपं सगळे उगवतात. महत्त्वाचं म्हणजे आत्ता मार्केटला जो कलकत्ता सेगमेंट आहे, तर ह्या कलकत्ता सेगमेंटमध्ये त्याला खूप भारी पडणार असं हे व्हर्जन आहे प्राईम ऑरेंज. तर लोकांना, शेतकऱ्यांना ही व्हरायटी खूप छान पसंत पडते. मार्केटला पण ह्याचा चांगला उठाव आहे. फुलामध्ये कॉम्पॅक्टनेस चांगला आहे, फुलाचा कलर चांगला आहे, उत्पादन खूप चांगलं येतं, ह्याला प्लॉट खूप दिवस चालतो. तर माझी अशी आशा आहे की नर्सरी मित्रांनी पण ही व्हरायटी टाकायला काय हरकत नाही आणि शेतकऱ्यांना याच्यामध्ये खूप चांगलं यील्ड मिळू शकतं. आणि शेतकरी बांधवांना आमची अजून विनंती आहे की जे शेतकरी आपल्यापर्यंत अजून आमच्यापर्यंत पोचलेले नाहीत, तर त्यांनी मंगलदिन रोपवाटिका देववाडी या ठिकाणी येऊन ही रोपं घ्यावीत, स्वीकारावीत. प्राईम ऑरेंज, माझा नंबर आहे 9890182171. तर फुल अतिशय चांगलं आहे, तर शेतकऱ्यांनी ही व्हरायटी लावायला हरकत नाही. धन्यवाद.